सरन्यायाधीशांवरील हल्ल्याचा वणी येथे वंचित बहुजन आघाडीचा तीव्र निषेध. कडक कारवाईची मागणी, तहसीलदारामार्फत भारत सरकारकडे निवेदन. देशाचे सरन्यायाधीश महान्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांच्यावर सर्वोच्च न्यायालयात झालेल्या भ्याड हल्ल्याचा वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दल वणी शाखेने वणी येथे तीव्र निषेध करण्यात आला. हा हल्ला लोकशाही संपुष्टात आणण्याचा डाव असल्याचा आरोप करत आरोपीवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी वणी विधानसभा प्रमुख राजू निमसटकर यांनी केली. निषेधाचे निवेदन तहसीलदारामार्फत भारत सरकारकडे पाठवण्यात आले.
च्या संदर्भामध्ये संपूर्ण देश अवगत आहे, नव्हे जग अवगत आहे. या देशाच्या सरन्यायाधीशावरती जो काही भ्याड हल्ला झाला तो अत्यंत निंदनास्पद, घृणास्पद आहे आणि कलंकित करणारा आहे. हा हल्ला या लोकशाहीवरती आहे, संपूर्ण देशावरती आहे, हा हल्ला न्यायदानावरती आहे, हा हल्ला संविधानावरती आहे आणि म्हणून हा हल्ला कुठल्याही स्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि या देशातला तमाम आंबेडकरी समाज खपवून घेणार नाही. आणि या संदर्भातलं निवेदन आम्ही वणीचे उपविभागीय अधिकारी यांना सुपूर्द करण्यासाठी आलेलो आहोत.
बहुजन आघाडी जिल्हा यवतमाळच्या वतीने वणी तालुक्याच्या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या माध्यमातून ह्या संदर्भातलं एक निवेदन दिलं आहे. आज देशाच्या सर्वोच्च पदावर असलेल्या माणसाला सुद्धा त्या मनुवादी व्यवस्थेमुळे जातीयतेचे चटके, जातीयतेचा जो हे आहे ते त्यांनासुद्धा सोडलं नाही यांनी. म्हणजे या देशातला जातीवाद अजूनही मिटलेला नाही. ज्या देशाचं संविधान म्हणते की सर्व जाती एकत्र राहून समानतेनं वागले पाहिजे, यासाठी हे संविधान आहे आणि त्याच संविधानाच्या प्रमुखावर जर अशा प्रकारचा हल्ला होत असेल तर ही मनुवादी व्यवस्था आता पुढे काय करेल याची शंका आहे. आणि म्हणून असा हल्ला करणाऱ्या आणि संविधानावर हा हल्ला आहे आणि असा हल्ला करणाऱ्या त्या नराधमाला जोपर्यंत शासन होत नाही तोपर्यंत आम्ही चुप्प बसणार नाही.
इथे दिलेलं आहे ते या वकिलांनी जे जस्टिसवर हल्ला केला त्याचा तीव्र आम्ही निषेध करतो आणि ह्या वकिलाला, माथेफिरू वकिलाला जास्तीत जास्त सजा कशी मिळेल हा आमचा प्रयत्न आहे आणि यामार्फत सरकारने याची दखल घेऊन त्याला जास्तीत जास्त सजा द्यावी ही आमची विनंती आहे.
सामान्यांच्या अधिकाराचे संरक्षण करण्याची जबाबदारी असते. आज त्या त्या व्यवस्थेवर तो झालेला हल्ला आहे, म्हणजे या देशातील प्रत्येक सामान्य वर्गाचे अधिकार धोक्यात येणार आहे याची ती सूचक घंटा आहे. म्हणून प्रत्येक सामान्य नागरिकांनी आता अलर्ट होणं गरजेचं आहे, जागरूक होणं गरजेचं आहे. कारण आज सरन्यायाधीशाच्या समोर ही घटना घडली तर या देशातील सामान्य नागरिक किती असुरक्षित आहे या संदर्भात प्रत्येकाने आपली जबाबदारी पार पाडली पाहिजे. या घटनेचा आम्ही निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो.